नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हा बघा आपला केक झालेला आहे.
रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
तर आता आपण ह्याला ना कट करून घेऊया.
धन्यवाद.
हे बघ किती स्पंजी झालेलं आहे. चाकू ह्याला ना आता आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, आपण ना क्रिसमससाठी प्लम केक बनवणार आहोत. त्यासाठी ना मी हे पाऊण वाटी ऑरेंज ज्यूस घेतलेलं आहे आणि बाकीचं हे सर्व ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे बघा, हां, आणि मी बनवून ठेवलेले प्रीमिक्स आणि हे डेकोरे डेकोरेशनसाठी ठेवलेले. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम ना हे ऑरेंज ज्यूस आहे ना, हा बघा मी ना पॅन ठेवला आहे, त्या पॅनमध्ये ना हे ज्यूस टाकणार आहोत. आणि आता गॅस फ्लेम बारीकच ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण टाकणार आहोत आणि जरा शिजवून घेणार आहोत. मागच्या वर्षी पण मी रेसिपी टाकलेली प्लम केकची, पण मी ते सगळं ऑल नाईट हे भिजत घातलेलं, पण मला आता ना इन्स्टंट बनवायचं आहे हा केक, म्हणून मी भिजत घातलं नाही. तर आपण ह्याला ना शिजवून घेणार आहोत.
हे बघा, आता ना आपण सर्व ड्रायफ्रूट्स ना ह्याच्यात टाकलेले, तर ह्याला ना आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. म्हणजे हे ना सगळे ड्रायफ्रूट सॉफ्ट होतील. हे बघा, थोडा गॅस फास्ट केला. दहा बारा मिनिटं ना आपण फक्त याला शिजवून घेणार आहोत. हे ना थोडेसे ड्रायफ्रूट शिजवल्यामुळे ना काय होणार आहे, केकमध्ये ना क्रंची क्रंची लागणार नाही, थोडे सॉफ्ट होणार आहे. हे बघा, आपले ना ड्रायफ्रूट चांगले शिजलेले आहेत. हे बघा, हे बघा मनुके वगैरे पण चांगले फुगलेले आहेत. तर आता ह्या टाईपला काय करायचं, गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. गॅस बंद केला, थोडं थंड करायला ठेवलं. आता आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, हे मी ना एक कप चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि आता दुसरा कप पण घेणार आहे. हे बघा, हे ना मी कप ना पाव किलोचं आहे आणि हे दोन वाटी म्हणजे टोटली अर्धा किलोचं मेजरमेंट आहे हे. तर आता ना हे हे बघा, हे ना उकळलेलं सर्व ह्या प्रीमिक्समध्ये आपण टाकणार आहोत. ह्या प्रीमिक्समध्ये आधीच मी सर्व साखर आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा सर्व मिक्स करून ठेवलं होतं.
हे बघा, आता ना हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता ना आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर आता या स्टेजला काय करायचं, हे बघा, हा मी ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. ह्याच्यात काय मी दूध वगैरे नाही वापरणार आहे. हे थोडं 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 करून आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. कट अँड फोल्ड, हे कट आणि फोल्ड, कट अँड फोल्ड असं हे असं करून करून आपण मिक्स करणार आहोत. पूर्ण एकाच ह्याच्या डायरेक्शनमध्ये घ्यायचं. हे बघा, हे बघा, अजून आपण थोडंसं टाकणार आहोत ऑरेंज ज्यूस. तर आता हे उरलेलं पण आपण टाकणार आहोत. अजून मिश्रण ना थोडंसं घट्ट वाटतंय, उगाच थोडंसं एक दोन चमचा घेणार आहे पाणी परत. हे बघा, आता हे परत एक दोन चमचा परत आपण टाकणार आहोत पाणी. पाणी म्हणजे मिक्स करले केले मी त्याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपलं बरोबर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, तीन चमचे ऑइल टाकणार आहोत. हे बघा, तीन चमचे तेल टाकणार आहोत आपण.
हा एक चमचा, दोन आणि तीन, आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहोत, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव आणि वाढते.
आई
हे बघा, प्रथम ना आपण हे ऑइल ना मिक्स करून घेणार आहोत. हे बघा,
मम्मा पण आहे.
हे बघा, हे चिमूटभर मीठ. हे बघा, असं पडलं ना म्हणजे समजायचं आपली कन्सिस्टन्सी बरोबर आहे. हे बघा, जास्त पातळ नाही झालेले, अगदी परफेक्ट झालेले. आता हे बघा, हे भांड आहे ना, ह्याला मी बटर पेपर लावून मी ऑइल लावलेलं आहे सर्व. हे बघा, तर आता हे हे सर्व मिश्रण ना ह्याच्यात आपण ओतणार आहोत. हे हे बघा, सर्व टाकून झालेलं आहे मिश्रण. आता ह्याला ना आपण दहा बारा वेळा ना आपण असं टॅप करणार आहोत, जेणेकरून ना ह्याच्यातली हवा आहे ना ती सर्व निघून जाईल. हे बघा, आता काय करायचं, आता ना आपण ह्याला डेकोरेशन करणार आहोत.
कुठे आणले?
नाही माझ्या खिशात. नाही रे राजा, मी आता जाऊन आणायची आहे. हा, खोकला कमी नाही झाला तुझा अजून? कमी झाला नाही? ए, नाही नाही, एक एकच खायचं असतं लहान मुलांनी. लहान मुलांनी एक एक चुकून खायची, चावून नाही खायची. दात दुखतोय राव, दात दुखतोय.
झालेलं आहे मस्त. लावते मनुका.
आता थांब ना, दात दुखतोय ना.
आता ओव्हन ना प्रीहीट करायला ठेवणार आहोत आपण. हे बघा, चाळीस मिनिटावर ठेवले केक व्हायला ओव्हनमध्ये. हा बघा आपला केक झालेला आहे. तर आता आपण ह्याला ना कट करून घेऊया. हे बघ किती स्पंजी झालेलं आहे. चाकू ह्याला ना आता आपण कट करून घेणार आहोत. हे बघ किती मस्त, किती स्पंजी झालेलं आहे.